छोट्या पडद्यावर गेल्या 3 वर्षांपासून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणारी मालिका म्हणजे सुंदरी. या मालिकेत आदित्यची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजेच karan bendre. आजवर त्याने अनेक मालिकांमध्ये दमदार भूमिका साकारल्या आहेत. चला तर पाहूयात त्याची रिअल लाईफ बायको कोण आहे व ती काय करते. तर खऱ्या आयुष्यात करण विवाहित असून त्याच्या पत्नीचे नाव निकिता हे आहे. 6 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर हे दोघे 2020 मध्ये लग्नबंधनात अडकले. निकिता ही कलाविश्वात नव्हे तर एका वेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहे. ती भारतीय नौदलाच्या HR विभागात काम करते. चला तर पाहूयात या दोघांचे काही सुंदर फोटो.